नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली पहिली टीप आहे ती म्हणजे कांद्यासाठी आहे. ज्यावेळेस आपल्याला काही भाज्यांसाठी कांदा कट करायचा असतो त्यावेळेस तो आपण या पद्धतीने कट करतो, पण हा कट केलेला कांद्याचा जो वास आहे तो आपल्या हाताला तसाच राहतो. अशा वेळेस हा कांद्याचा वास कशा पद्धतीने घालवायचा ते बघायचं आहे. असा हा कांद्याचा हाताचा वास घालवण्यासाठी आपल्याला कशाचा वापर करायचा आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी कोलगेट घेतलेला आहे. आता याच्यातलं थोडंसं कोलगेट आपण घेऊन या पद्धतीने हाताला आणि बोटांना चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थितपणे आपल्याला सर्व बाजूला हे कोलगेट लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने कोलगेटने हात धुतले तर जराही वास राहत नाही, त्यामुळे ही trick तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपली पुढची टीप कशाची आहे ते बघूया. येथे मी कुकरमध्ये बटाटे वाफवून घेतलेले आहेत. अशा या गरम गरम बटाट्यांची साल कशा पद्धतीने काढायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला जर सकाळची घाई असेल तर तुम्ही हे बटाटे कशा पद्धतीने सहज सोलू शकता ते दाखवणार आहे. आता आपण या कुकरमधील हे बटाटे या गाळणीमध्ये ओतून घेणार आहोत. अशा पद्धतीने गाळणीमध्ये ओतल्यानंतर त्याच्यातील पाणी निघून जाते आणि या पद्धतीने आपल्याला जर टाईम असेल तर आपण हे बटाटे असेच गाळणीमध्ये थंड होण्यासाठी ठेवू शकतो, जेणेकरून ते आपल्याला सहज सोलता येतात. अशा पद्धतीने आता हे पाणी काढलेलं आपण टाकून देऊया. आता आपल्याला जर भाजी करायला थोडा वेळ असेल तर हे बटाटे आपण या गाळणीमध्ये असेच पाच मिनिटे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. याच्यावरती आपल्याला थंड पाणी घालायचं नाही, थंड पाणी घातलं तर ते ओलसर होतात, त्यामुळे ते कशा पद्धतीने आपण सोलायचे ते बघूया. त्यासाठी येथे मी अशा पद्धतीचा हा काट्याचा चमचा घेतलेला आहे. आता हा चमचा आपण या पद्धतीने या बटाट्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि नंतर त्याची साल काढायची आहे. हा बटाटा ज्यावेळेस आपण या पद्धतीने हातावरती ठेवतो त्यावेळेस तो आपल्या हाताला भाजतो, त्यामुळे तो नेहमी या पद्धतीने काट्याच्या चमच्यामध्ये अडकूनच नंतर तो आपल्याला सोलायचा आहे. जर हा चमचा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चाकू किंवा चमच्याचा सुद्धा वापर करू शकता. अशा पद्धतीने येथे मी सर्व बटाट्याची साल काढून घेत आहे. खूप छान trick आहे. या पद्धतीने तुम्ही गरम गरम बटाटे पटापट सोलू शकता. अशा तऱ्हेने येथे मी सर्व बटाटे सोलून घेतलेले आहेत. किती पटकन येथे हे बटाटे मी सोललेले आहेत ते बघा. अशी ही बटाट्याची साल काढण्याची trick तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता आपली पुढची टीप आहे ती म्हणजे वाटाण्यांसाठी आहे. थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला भरपूर वाटाणे मिळतात, त्यामुळे आपण जास्त प्रमाणात वाटाणे घेऊन येतो आणि असेच फ्रीजमध्ये ठेवतो. तर असे हे फ्रीजमध्ये न ठेवता ते आपल्याला या पद्धतीने सोलून ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण हे वाटाणे सोलत असतो त्यावेळेस ते आपल्याला सोलले तर जातात पण पटकन सोलता येत नाहीत. अशा वेळेस हे वाटाणे आपण कशा पद्धतीने पटापट सोलायचे ते बघायचं आहे. तुम्हाला जर सकाळचा टाईम नसेल वाटाणे पटकन सोलण्यासाठी किंवा जास्त वाटाणे सोलायचे असतील तर ही trick तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. खूप पटकन वाटाणे सोलले जातात. आता आपण काय करायचं आहे ते बघूया. येथे मी पातेल्यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता या गरम पाण्यामध्ये आपल्याला हे सर्व वाटाणे घालायचे आहेत. वाटाणे बुडतील इतपत आपण याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने पातेल्यामध्ये आपण हे सर्व वाटाणे घालून घेऊया. वाटाणे घालून झाल्यानंतर आता ते आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये बुडवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने इथे मी हे बुडवून घेतलेले आहेत. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून हे असेच पाच मिनिटांसाठी ठेवायचं आहे. पाच मिनिट झालेले आहेत, पाणी थंड झालेलं आहे. आता याच्यातील सर्व वाटाणे आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. वाटाणे गरम पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ते पटकन सोलण्यास खूप मदत होते, त्यामुळे नेहमी या पद्धतीने तुम्ही वाटाणे सोलून बघा, खूप पटकन सोलले जातात. आता आपण प्लेटमध्ये वाटाणे काढून घेतलेले आहेत. हे पाणी आपण झाडांना घालायचं आहे. आता हे वाटाणे कशा पद्धतीने सोलायचे ते बघूया. तुम्ही फक्त या पद्धतीने बोटाने दाबून सुद्धा हे वाटाणे सोलू शकता. किती पटकन सोलले जात आहेत ते बघा. गरम केलेले असल्यामुळे ते पटकन सोलतात. आता हे वाटाणे आपण आणखीन कुठल्या पद्धतीने सहज सोलू शकतो ते बघायचं आहे. त्यासाठी येथे मी चमचा घेतलेला आहे. आता चमच्याच्या मदतीने येथे आपण हे वाटाणे पटापट कशा पद्धतीने सोलायचे ते बघूया. वाटाण्याच्या देठाची बाजू या पद्धतीने पकडायची आहे आणि चमच्याने हे वाटाणे पुढच्या बाजूला दाबून घ्यायचे आहेत. किती वाटाणे सहज बाहेर निघत आहेत ते बघा. या पद्धतीने तुम्ही पटापट सर्व वाटाणे सोलू शकता. येथे तुम्ही चमच्याच्या ऐवजी वाटीचा सुद्धा वापर करू शकता, त्याने सुद्धा खूप पटापट वाटाणे सोलले जातात. अशा पद्धतीने येथे मी आता पुन्हा एकदा तुम्हाला चमच्याने पटापट सर्व वाटाणे सोलून दाखवत आहे. किती पटकन वाटाणे इथे आपण सोलून घेतलेले आहेत ते बघा. अशा प्रकारे तुम्हाला जर सकाळची घाई असेल किंवा जास्त वाटाणे सोलायचे असतील तर या पद्धतीने चमचा किंवा वाटीचा वापर करून तुम्ही वाटाणे सहज सोलू शकता. ही trick आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला फ्रुटीची जी बॉटल आहे त्याचा जो खालचा भाग आहे तो कशा पद्धतीने आपण उपयोगात आणायचा ते दाखवणार आहे. या बॉटलचा आपण कशासाठी आणि कसा वापर करणार आहे ते बघणार आहोत. अगोदर याच्यावरचा जो कागद आहे तो आपण कट करून काढून घेऊया. आता कागद काढल्यानंतर याचा जो वरचा भाग आहे तो आपण व्यवस्थित कट करून घेऊया. त्याचा जो वरचा भाग आहे तो आपण व्यवस्थित या पद्धतीने कैचीने कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आता ही बॉटल आपण व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. याच्यावरती आता आपल्याला कलर करायचा आहे. त्यासाठी इथे मी ॲक्रेलिक कलर घेतलेले आहेत. कलर आपल्याला आपल्या आवडीनुसार करायचे आहेत. येथे मी मला जे आवडतात ते कलर घेत आहे. त्यासाठी येथे मी रेड कलर, व्हाईट कलर आणि येलो कलर घेतलेला आहे. आता या बॉटलच्या मध्ये जो असा भाग आहे त्याच्यावरती आपल्याला हे कलर करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जे कलर आवडतात आणि जसे द्यायला आवडतात तसे तुम्ही देऊ शकता. आता अगोदर येथे मी येलो कलर करून घेणार आहे. त्यासाठी अशा प्रकारचा हा ब्रश घेतलेला आहे. ब्रशच्या साहाय्याने या पद्धतीने याच्यावरती मी पटापट येलो कलर करून घेत आहे. येलो कलर करून झाला की आता आपण याच्यामध्ये रेड कलर करून घ्यायचा आहे. या पद्धतीने येथे मी रेड कलर आणि येलो कलर करून घेतलेला आहे. आता बॉटलच्या ज्या ठिकाणी कलर करायचा राहिलेला आहे त्या ठिकाणी आपण व्हाईट कलर करणार आहोत. या पद्धतीने इथे आता आपण याला छोट्या ब्रशच्या साहाय्याने कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने येथे मी पटापट हा कलर करून घेणार आहे. तुम्हाला या ठिकाणी वेगळा कलर करायचा असेल तर वेगळा करू शकता किंवा डिझाईनसुद्धा तुम्ही काढू शकता. या पद्धतीने येथे मी व्हाईट कलर करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने व्हाईट कलर करून झाल्यानंतर आता आपण याच्यावरती डिझाईन करायची आहे.
सर्व कलर इथे आपण या बॉटलवरती करून घेतलेले आहेत. बॉटलवरती आता आपण अगदी सिंपल अशी डिझाईन करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी ब्ल्यू कलर घेतलेला आहे. डिझाईन करण्यासाठी इथे मी इयरबड घेतलेला आहे. त्याच्या साहाय्याने आपण डॉटचे फ्लावर्स तयार करून घेणार आहोत. इयरबडच्या साहाय्याने अगदी सिंपल अशी डिझाईन इथे मी करून घेत आहे. तुम्हाला जे कलर डिझाईन करण्यासाठी आवडतात ते घेऊ शकता किंवा तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन तुम्ही करू शकता. या पद्धतीने अगदी सिंपल अशी डिझाईन याच्यावरती मी करून घेतलेली आहे. कलर करून आणि डिझाईन करून झालेली आहे. आता हा कलर आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. आता याचा उपयोग आपल्याला कसा आणि कशासाठी करायचा आहे ते बघायचं आहे. खूप छान असा उपयोग करून दाखवणार आहे. याचा उपयोग आपण पेन स्टँडसारखा करणार आहोत. याच्यामध्ये मी काही कलरफुल पेन ठेवत आहे. तुम्ही याचा उपयोग फ्लॉवर पॉटसारखा सुद्धा करू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही झाडसुद्धा लावू शकता. या पद्धतीने इथे मी पेन स्टँडसारखा याचा उपयोग केलेला आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. टीप आहे ती म्हणजे अशा रिकाम्या झालेल्या साबणाच्या बॉक्ससाठी आहे. असे हे रिकामे झालेले साबणाचे बॉक्स खूपच मजबूत असतात. हे टाकून न देता त्याचा आपण कसा वापर करायचा आहे ते बघणार आहोत. येथे माझ्याकडे काही लिपस्टिक्स आहेत. या लिपस्टिक्स ठेवण्यासाठी या बॉक्सचा इथे मी वापर करत आहे. खूप व्यवस्थित अशा प्रकारे लिपस्टिक राहतात, त्यामुळे आपल्याला ज्यावेळेस कुठली लिपस्टिक काढायची असेल तर ती आपण याच्यातून सहज काढू शकतो आणि याच्यामुळे आपल्याला कुठलीही लिपस्टिक पटकन मिळते आणि त्याचे झाकणही निघत नाही. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही साबणाच्या बॉक्सचा वापर नक्की करू शकता. टीप आहे ती म्हणजे सेफ्टी पिनसाठी आहे. अनेकदा आपण ज्यावेळेस साडीला किंवा ओढणीला अशा प्रकारे पिन लावतो त्यावेळेस ती पिन साडीमध्ये किंवा ओढणीमध्ये अडकते, ती व्यवस्थित निघली जात नाही. अशा प्रकारे ज्यावेळेस ती आपण काढायचा प्रयत्न करतो त्यावेळेस ती एकदम याच्यामध्ये अडकते. येथे ती अडकू नये यासाठी येथे आपल्याला कुठली trick करायची आहे ते बघायचं आहे. खूप छान येथे मी एक नवीन trick तुम्हाला दाखवणार आहे. येथे मी एक स्क्रू घेतलेला आहे. येथे हा प्लॅस्टिकचा कानातल्याचा स्क्रू आहे. हा स्क्रू आपण आता सेफ्टी पिनमध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे स्क्रू घालून घेतल्यानंतर आता आपण ही सेफ्टी पिन साडीला किंवा ओढणीला लावू शकतो. आता इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे स्क्रू अडकवलेली सेफ्टी पिन आपण लावल्यानंतर ती अडकणार नाही किंवा याच्यामुळे साडी किंवा ओढणी फाटणारही नाही, ती सहज निघली जाईल.